मागितला आज शाहू?
साऊ मागितला पाचशे रुपये.
पाचशे रुपये. काय वाटतं आजची मंडी परिस्थिती?
मंडी आज थोडीशी डाऊन वाटते, कारण व्यापारी काही पळताना दिसत नाही, थोडी शांत वाटू राहिली.
बरोबर. नाही तर या टायमाला माल भरपूर.
हा नाही, काल म्हणजे अशी उज्जल होती आणि पळत होत्या माल, तसं आज म्हणजे मागचा पुढा तो साडेसहाशे दिला.
बरोबर. ठीक. मागचा काय भाव दिला होता कुठा? साडेसहाशे. ठीक आहे. आज पाचशे साडेपाचशे मागितलं. प्लॉट बऱ्यापैकी चालू आहे का? आवरत आले आता?
नाही, प्लॉट तसे कमीच झाले कारण पावसाने पत.
हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी वीस किलोसाठीचा बाजारभाव आपण दाखवतो. मित्रांनो, मंडीमध्ये जाऊन बघूच सरासरी आत्ताची काय लेवल चालू आहे. दुपारी बघितली तेव्हा जवळपास साडेतीनशे रुपयापासून तर चारशे साडेचारशे तर साडेपाचशे रुपयेपर्यंतचे बाजार आपल्याला बघायला मिळाले. मंडीत जाऊन बघू आता सरासरी काय चालू आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो बाजारभाव चालतो तो बघायला मिळेल क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन सरासरी बघू आजचा. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज?
अजून मागेल नाही.
अजून मागितलंच नाही. ठीक. कुठला माल आहे काका?
हं?
जांबुडक. सेट काय चालू आहे? मंडी काय चालू आहे आता?
मंडी चालू आहे ना सव्वा पाच पासून तर साडेपाच पर्यंत.
सव्वा पाच साडेपाच. ठीक.
आपल्याकडे खाली व्हायचे लोकलचं काम.
हो.
खाली करायचं रेट बोल, काय लावायचं? कोण आहे मालक? लिहा का?
कुठला माल दादा?
लिहा नाही ना, बोल मग.
बहादुरी.
ये का? काय द्यायचं भाऊ खाली करायचं रेट? माणूस सांगा जाईल, बोला पलटी. नाही हो, योग्य योग्य सांगा ना. तीनशे एक रुपये लावा ना, डायरेक्ट पलटी कर. मग सव्वा तीनशे साडेतीनशे होईल का? जाणतो चल.
कुठला माल दादा?
उंबराळ्याचे
उमराळे. काय भाव मागितला आज?
तिकडे
काय मागितलं बाबा आज?
वाटलं का? थांबा, आमचं काही म्हणणं नाही.
आज थोडीशी शांतता आहे. नाही ना, तुम्हाला ते त्यांना सांगा काय मागितलं सांगा.
काय भाव मागितला आता? पाचशे एक. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे? अपेक्षा काय आहे आपली? काय साडेसहा. ठीक. व्हरायटी कोणती काका?
हो, कोणती
ठीक, चालेल चालेल. तर काका काय भाव मागितला आज शाहू?
साऊ मागितला पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
हा, मंडी आज थोडीशी डाऊन वाटते, कारण व्यापारी काही पळताना दिसत नाही, थोडी शांत वाटू राहील.
काय वाटतं आजची मंडी परिस्थिती? बरोबर. नाही तर या टायमाला माल भरपूर.
हा नाही, काल म्हणजे अशी उचल होती आणि पळत होता माल, तसं आज म्हणजे मागचा पुढा तो साडेसहाशे दिला.
बरोबर. ठीक. मागचा काय भाव दिला होता कुठा? साडेसहाशे. ठीक आहे. आज पाचशे साडेपाचशे मागितलं. प्लॉट बऱ्यापैकी चालू आहे का? आवरत आले अजून?
नाही, प्लॉट तसे कमीच झाले, कारण पावसाने पत्त्या खराब झालेले.
हां, बरोबर. ठीक. किती दिवस चालतील तरी अजून साधारणतः?
तसे अजून पंधरा एक दिवसात सगळं संपलं.
पंधरा ते वीस दिवस. ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
मडकीधाम दिंडोरी.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता तुम्ही, गर्दी भरपूर झाली. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सध्याची मंडी परिस्थिती. कुठला माल दादा?
अवनखेड.
आवनखेडचा. काय भाव मागितला आज?
अजून मागितलं नाही.
आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
साडेपाचशे सहाशेचे.
खाली व्हायला पाहिजे त्या रेटमध्ये. व्हरायटी कोणती दादा ही?
कीर्तिमान.
कीर्तिमान. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय मंडी चालू आहे आता सध्या? काय चालू आहे सरासरी?
मंडी चालू आहे ना एक चारशे ते सहाशे रुपये. माल पाहून आहे.
आपला माल आणले का?
हो, आणलाय ना.
काय भाव दिला?
अजून येईल अर्धा तासात गाडी पोहोचल. एक गाडी दिली आहे पाचशे एक रुपयाने.
येईल का? पाचशे एक रुपये. ठीक.
माल थोडा मीडियम आहे ना.
प्लॉ गाव कोणतं आपलं?
गाव शिवरे, तालुका चांदवड.
शिवरे. ओके, धन्यवाद. कुठला माल दादा? हां, आहेरगाव. काय भाव मागितला आता मीडियमला? तीनशे एक. ठीक. कुठला माल दादा? कुठला माल आहे? मालसाने. शाहूला काय मागितलं? शाहूला आत्ता इतक्यात आले का? ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी कोणती?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा नाही. अरे मा ठीक. पंधरा सतरा कसं काय चालू राहील लेटमध्ये?
चांगली आहे प्लॉट.
काय अडचण?
नाही, अडचण नाही.
ओके, चालेल.
त्या घ्या, त्यांना घेऊन टाका मग.
काय भाव मागितलं आता?
चारशे साडेचारशे सांगू राहिले.
चारशे साडेचारशे. काय वाटतं आजची एकंदरीत मंडी परिस्थिती काय वाटते?
हा, म्हणजे परिस्थिती आजची एकंदरीत जांभई चालली, डाऊन वाटते म्हणजे.
थोडी डाऊन वाटते. ठीक. प्लॉट किती दिवस चालतील अजून?
प्लॉट आमच्याकडे आज सरासरी आवरतच आले प्लॉट.
आवरत आले ना?
हा,
नंतर काही लागवडी चालू होणार आहे?
नाही, अजून काय लागवड नाही चालू झाली आमच्याकडे.
ओके, धन्यवाद.
पावती द्यावाच लागेल.
अरे हा गणेश
दिला का?
हा, अं, यांचे ते ना हे मोठ्या मालाचे अं, चारशे सत्तर रुपये लावले आणि त्यांचे ते चारशे वीस रुपये लावले.
काय भाव? हां, चारशे वीस. खाली व्हायचंच रेट.
आम्ही पण येऊ का रे?
खाली व्हायचं.
मग शंभर टक्के याल तुम्ही आता, काहीच अडचण.
आणि बर का
कोणत्या न्यूज मध्ये?
farm asset, farm asset channel आहे आपल्या
हा,
भाऊन भाऊन डायरेक्ट असं शब्द दिला की एक रुपया कमी होणार नाही.
युट्यूबला.
तर बघू आता गाड्यावर जाऊन. तुम्हाला तर माहिती आहे आपण इडलाच पक्का पक्का रेट मध्ये जातोय.
म्हणजे यांना पंचवीस पंचवीस वाढून दिले तेवढे पिंपळगावची मंडीचे नियम आहे,
नाही,
हम्म
ते कुठेही गेल्यावर पंचवीस कमी होत्या,
आणि आपल्या
ते नियम नाही तोडता येणार बा तुम्हाला.
ते नियम तोडता येणार नाही
आपल्या व्हिडिओ यांच्याकडेच बघा बर का.
हां,
आणि हे नियम आपल्याला पुढच्या वर्षी बदलायचे आहे.
बरोबर.
नाही, पुढच्या वर्षी नाही, आपण पंधरा दिवसापूर्वीच बदलेले हे नियम. कमी एक रुपया इडला लावल्यानंतर कमी करीत नाही.
चला ठेवा, हे यांची कमी यांना कमी देणार नाही.
तुमचं काय म्हणणं आहे मला तेवढं सांगा.
चला
हा, असा याने शब्द दिलाय
देऊन टाका आता, काहीच काहीच विषय नाही, होऊन जाईल खाली.
ए ठेवा रे, चला सर.
चालेल चालेल. कुठला माल दादा?
रानवड.
रानवडचा. काय भाव मागितला मोठा मीडियम
मोठं मागायला साडेपाचशे पर्यंत, साडेतीनशे चारशे,
आणि मीडियमला? साडेतीनशे चाळीसशे रुपये. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
साडे हा साडेचारशे पाचशे याला, साडे पाचशे साडेचारशे नंतर आला साडेसहाशे पर्यंत.
ठीक. व्हरायटी कोणती मोठी?
कीर्तिमान ना.
कीर्तिमान. ठीक. कुठला माल दादा? कुठला आहे? सुक्याना. काय भाव मागितला आज? इतक्यात आले का? ठीक. कुठला माल आहे काका?
बाद
बहादुरीचा. काय भाव मागितला मीडियमला?
मीडियम दिला आता हे चारशे एकवीस एकवीस.
चारशे एकवीस रुपये. ठीक.
हो.
कुठला माल आहे बाबा? कुठला आहे माल?
दिंडोरी लाखमापूर.
लाखमापूर. काय भाव मागितला आज?
अजून नाही मागितला कोणी.
मागितलाच नाही. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे पाच साडेपाच.
पाच साडेपाच खाली व्हायला पाहिजे. ठीक. कुठला माल आहे काका? तळेगाव. काय भाव मागितला आज?
साडेचारशे म्हणते.
साडेचारशे रुपयेपर्यंत. मीडियमला?
मीडियम साडेतीनशे.
साडेतीनशे. कुठला माल दादा?
वणी वणी वणी.
वणी. काय भाव दिला? दिला का?
नाही अजून.
काय मागितला मग?
पाचशे.
पाचशे पर्यंत. ठीक. आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
पाचशेच्या पुढं.
कुठला माल आहे काका? खेडगावचा. काय भाव मागितला मीडियमला?
मीडियम साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे पर्यंत. दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली?
आपली चारशे अकराची अपेक्षा आहे, पण थोडे नाटकं करू राहिले.
चारशे अकरा पर्यंत. मंडीची काय परिस्थिती वाटते आता?
चांगला माल पाचशे साडेपाचशे पर्यंत आहे साधारण.
पाचशे साडेपाचशे. ठीक. पण आज थोडस नरमाई वाटते मंडीमध्ये का नाही आता?
हां हां हां
ठीक. प्लॉट आवरत आले का आपले?
हां आपलं शेवटचं.
ओके, धन्यवाद. कुठला माल दादा?
पिंपरखेड.
पिंपरखेड. काय भाव मागितला आज?
आता चाललंय साडेपाचशे.
साडेपाचशे पर्यंत. ठीक. एक्सपोर्टला का लोकलला?
Local local.
Local. आपली काय अपेक्षा आहे?
सहाशे पण जायला पाहिजे माल पहा ना, सुपर आहे.
बरोबर. व्हरायटी कोणती दादा?
कीर्तिमान.
कीर्तिमान.
कीर्तिमान. नवीन चालू झाले प्लॉट? किती तारखेची लागवड होते? पंधरा ऑगस्ट. ठीक, चालेल चालेल, धन्यवाद.
पलटीचा लावलाय साडेचारशे.
साडेचारशे.
हो, पाचशे एक रुपया लावू का? कोण आहे मला?
हा, मंडी झाले का?
डायरेक्ट पलटी आहे बर का.
हा, पलटी.
नाही नाही, लोकल काम आहे. हो, जाते. काम नाही, गॅरंटी आपले माणसं आहे, गडबड करणार.
S P.
ए बाबा, काय करायचं?
जाऊ, ठीक आहे.
मित्रांनो, सरासरी साडेसहाची मंडी. गर्दी बघू शकता मंडीमध्ये आज भरपूर प्रमाणात दोन लाईनीची आवक आहे सध्या. बाजारभाव दुपारच्या पेक्षा मित्रांनो पन्नास रुपयांनी डाऊन असं दिसतंय आपल्याला. सरासरी साडेतीनशे रुपयापासून चारशे सत्तर ते पाचशे रुपयेपर्यंतचे लोकल मालाला, सुपर मालाला पाचशे रुपयेपर्यंत हायेस्ट मागितला आता. अशा प्रकारे वीस किलोसाठीचा आजचा बाजारभाव आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.